पप्या आता आमचा ट्रॅक्टर चालवणार आहे बघा. पप्या ट्रॅक्टर चालवणार आहे तू? हा, आणि छोटू छोटू कुत्रे घेऊन चाललो हा पेरू का? पेरत नाही हो उद्या. छोटू तो उद्या पेरणार आणि आमचा पप्या आता ट्रॅक्टर चालवत आहे बघा. काकींच करूक घेतला ना सगळा आणि मम्मा भात पेरता. हे बघा कसला आणलंय ता ह्या वैष्णवी या खाली जयाचा पेरूचा. यंदा ये ह्यो कोपरो भाजूक नाही तो बदलो हे त्या इस्करूच्या आधी पेरून टाकलं मी. काय जरा हे बघलंय ट्रॅक्टर लागता काय नांगरून. नमस्कार मंडळी, Jambhulwadikar या यूट्यूब चॅनलवर आपला सरस स्वागत आहे. काल पडलो भरपूर पाऊस, रात्री गेला बेंड्यांका ब्लॉग तुमका येतच लवकरच बघू. आणि आता सकाळी पाणी सोडून दिलं आणि घेतलंय भात पेरू. भाई मम्मा भात पेरता पाठीमाग्या आणि पप्पा आमचा भाई भाई करता. काय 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 बोलतच नाही. एवढा एवढा नांगरून बघलं लागता हो. जमीन उंबाळली आहे चांगली, हळद बिळद लावची आहे, संध्याकाळी लावणार. जर कोण चॅनलवर नवीन आला असत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता नवीन नवीन ब्लॉग बघू भेटते तुमका, बघूया करू तो प्रयत्न करते. हा काय आता नाही नांगरूचा, बघत होते लागता का. आता थंय भात पेरला ना तिच्या त्याच्या नांगरणार मी, कॅमेरा धरून परफेक्ट करणार मी. तर तुमका दाखवता येईल लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा.
तुम्ही एवढे आहेत का नाही, मी इथे या, म्हणजे मी अशी माहिती सांगतो तुम्हाला.
मी थांबू काय तिथे?
तुम्ही थांबा, तुम्ही तिथनं तुम्ही करणार आहे प्रोसेस, तुम्ही
काका तुम्ही जरा त्या साईडला
कॅमेरामॅन सरळ नाही असून दे, जा तू थंय जा, धर रे.
मी प्रीतम सत्यवान शेळके, कैलासवासी राजाराम मराठे कृषी महाविद्यालयामधला विद्यार्थी. फोर्थ इयरसाठी आम्हाला कासर्डी हे गाव दिलेलं आहे. आज तुम्हाला मी वनस्पतीशास्त्रामधलं सीड ट्रीटमेंटचा एक प्रयोग करून दाखवणार आहे. त्यामध्ये आपण पहिल्यांदा ट्रायकोडर्मा हे बायो फर्टिलायझर वापरणार आहे, ते ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे. ज्यावेळेस तुम्ही ट्रायकोडर्माची सीड ट्रीटमेंट करसाल बीज प्रक्रियेला, ब्रिज प्रक्रिया, त्यावेळेस जे बुरशी वगैरे लागते आपल्या पिकाला जमिनीतली, ते बुरशीवर ते बुरशीचा काही परिणाम होत नाही. ज्यावेळेस आपण ते बायो फर्टिलायझर त्याच्यावर यूज करतो त्याच्यानंतर, किंवा आपले जर्मिनेशन पर्सेंटेज असते, म्हणजे ज्यावेळेस आपण भात पेरतो त्यावेळेस निम्मे आपले काय काय खराब होतात, बी उगवत नाहीत. मग त्यावेळेस ही जर प्रोसेस केली त्यानंतर त्याचं जर्मिनेशन पर्सेंटेज वाढते, त्यावेळेस आपली उगवण क्षमता त्याची जास्त होते आणि जे प्रोडक्शन आहे आपलं, म्हणजे भात तुम्ही नंतर तिथनं ट्रान्सप्लांट करणार आहे त्यावेळेस जास्त ट्रान्सप्लांट होऊन तुमचं उत्पादन वाढतं. त्यावेळेस मग जे बाकीचे किडे वगैरे आहेत, पक्षी बिक्षी खाणार आहेत त्याला, ते नंतर त्याच्यावर आपण फंजीसाईड वापरल्यानंतर ते पक्षी वगैरे काय खात नाहीत त्याला, म्हणजे जे आपलं बीज आहे ते वाया काय जात नाही याच्यामुळं. आणि ऑर्गॅनिक असल्यामुळं आपल्या मातीला पण काय हानिकारक नाही, किंवा ज्यानंतर प्रोडक्शन तुम्ही विकणार आहे बाजारात, ते बाजारात विकल्यानंतर पण ते काय हानिकारक आपल्या शेतकऱ्यांसाठी किंवा ग्राहकांसाठी ते काय हानिकारक नसतं. त्यासाठी आपण पहिल्यांदा अर्धा किलो भात बियाणे घेतलेला आहे आणि प्रत्येक 1 kg मागं 10 ग्रॅम ती पावडर वापरायची असते. पहिल्यांदा काय करणार आपण आता, हे बी आहे सगळं
असं
ते आपण भात हे पाण्यात टाकायचं पूर्ण.
पूर्ण ओलं झालं पाहिजे.
हा, आता पाणी थोडं कमी आहे ह्याच्यात, ह्याच्यात पाणी टाकल्यानंतर ना आपण जे खराब असतात ते वरच्या साईडला, हा वर येणार आणि बाकीचं आहे ते खाली राहणार.
भात वर येणार. चांगला भात.
आणि जे खाली राहणार आहेत मग ते आपण थोडा वेळ आता हे काढून घ्यायचे आहेत ना.
वरीला काढून
मोबाईल मध्ये.
तर हे 5 मिनिटासाठी सुकण्यासाठी ठेवायचे आणि हे सुकल्यानंतर ही 10 ग्रॅम पावडर प्रत्येक केजीला, म्हणजे 1 किलोला 10 ग्रॅम पावडर वापरता येते. आपण आता अर्धा किलोच भात घेतलेला आहे, त्यासाठी ती फक्त 5 ग्रॅम घ्यायची. पावडर चिटकून बसते. हा, असं.
पावडर आणायची होती, असला औषध आम्हीच पण केलं असतं ते घराकडे. आपला औषध आणि पावडर द्यायची ना आमका आणून, मग आता आम्ही प्रयोग केला असतो.
आणि पाहिजे सोबत.
हा?
हे पाहिजे, बरोबर. असं.
मग असंच करणार आम्ही.
पण ते
इलाज तरी काल जरी पोरगाने सांगितलं, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना ठेवलंच ना.
हो, पण आमची भाता पेरूची आहेत अजून.
काय पाऊस पण जोरात.
अजून भरपूर पेरू.
केल्यानंतर पूर्ण पावडर ह्याला चिटकत नाही, त्यासाठी 3 ते 4 ग्रॅम गुळ घ्यायचा पाण्यात आणि तो पाणी फक्त.
म्हणून गुळाचं पाणी.
पाणी.
हे गुळाचं पाणी हा.
हा, हे गुळाचं पाणी. आता हे गुळाचं पाणी टाकल्यानंतर परत एकदा सुकायला ठेवायचं 5 मिनिटं.
दाखवून देतो.
केंद्रामध्ये 70 रुपयाला एक पाकिट भेटतं.
70 रुपये.
70 रुपयाला एक. आणि हे तुम्ही अख्खं पाकिट ना 3 ते 10 किलो मध्ये जेवढे तुमचे आहेत.
पण काय माहिती आहे, पहिला प्रयोग करून बघण्यासाठी आमका फ्री देऊ का होता. मराठ्यांका सांगा, तुमच्या पाहुण्याने सांगला नाही म्हणून. कासारड्याचं ते पाहुणे त्यांनी सांगला नाही म्हणून सांगायचा, पण प्रयोग करून बघूक नको आमका?
हा, बरोबर.
हा? म्हणजे हे तर काय होता काय नाही, मग आम्ही त्याची हे करणार ना जाहिरात की मी बाबा असा केलं.
संकेतान पेरलान भात नी तेका प्रशिक्षण देव गेले ते कृषीचे विद्यार्थी सगळे आहेत, म्हणजे कॉलेजचे आहेत ते, खयचे आहेत काय माका माहिती नाही अजून तक. आणि त्यांना कसा प्रोसिजर शिकवला आणि सगळ्यांका असा करायचा, गुळ पेरून पेरायचा म्हणून सांगला. आणि आता बघूया पेरतात. आणि संकेत काढता, आता फोटो काढूया. तर थंय इले आता हे कृषीवाले, ते शिकवतात तेंका भात कसा पेरायचा. रत्नागिरी आड बीड हाणलेला आता तेका बुरशी लागत नाही म्हणून सांगला नाही, काय नाही का प्रशिक्षण दिला नाही. आणि पार्थ इल्लो, पार्थ त्यांच्याकडनं प्रशिक्षण घेऊ गेलेलो आहे बघा. आणि पप्प्या मागा नुसता पाटणा म्हणता, भाई चल, आमचा पण भात पेरत होता सगळा राहुला तसाच. आता आम्ही चाललो भात पेरू परत, उरलेला आता पेरून टाकतोय. आणि अनो काकानी पण पेरतोय वाटा भात. आता ट्रॅक्टर आणा छोटू. दादानी, दादा पण माका वाटतं एका एका पेरून इलो. ए, खिशात हात घेऊन काय? तवाच खण कोपरो, आता खणलंस तर परत खणूक नको. इस्कर या तवसर. खिशात हात आपलं एक घालून असो. हा? ह्या कर काय ता? गुळ, गुळ बीळ, खोबरा.
ट्रॅक्टर इसकता.
ट्रॅक्टर का?
आपण फक्त बघत राहू.
तर वरती मीनाक्षी पेरून झालेला आणि आता हय पेरता या आईन जया पेरून पण झालेला. मी गेलो होते संकेत पेरत होते, इले होते कृषी प्रशिक्षण देणारे माणसा, त्यांका जरा सांगला आणि पप्पा आमचा असा तसा असा ते काय सांगू नको हा. मामा खाई गेली गुट्या आणूक सांग, गुट्या मारूया धर. आता मी ट्रॅक्टर चालू करून नांगरूक घेते. या पटकन बघू.
दुबक्कल जो भी करे काय पाऊस काय
चालवला की हळू चालवला?
जया गोसाई फिरा फिरा बंद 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 करू काय? बंद. ओय छिची जप, छिची जप बाई, ए छिची जप बाई, ए छुचू छप, ए छुचू छप.
त्याच्यात करतो 0.5 मध्ये कर.
चालू आ. काय कर चला.
नको रे यार. बाई गे, तुझा व्हिडिओ कोण ना काढायचा? मी नांगरावर बसून जातोय. ओय ओय.
थांब, बसतोय.
कावड मग मी देते लांब.
मी बसणार आहे जरा वेळानं.
तुका बसूक नाही देत मी. चालू कोण तरी बाबू.
काय चालव चालव. मी भाई थंय या करताना सुद्धा मी तसाच करणार. थंय या करताना भाई काढ काढ.
आमचा पप्या कसा खणता बघा. बाप्यानानी पण भात पेरतात. सकाळी माका वाटतं हळियर पेरला आणि आता हय पेरू गेले आणि हात दाखवता हे ना लांबचो ना. मी जाते पाणी पेरूक आणि तो दाखवता माका हात हय म्हणता, पण नाही तेवढं टाइम आता. आणि रात्री आम्ही बेंडले पकडला होते, ह्या माळाक पकडला होता बेंडले. चला तर मग आपण जाऊन भेटूया आता डायरेक्ट संध्याकाळपर्यंत बघूया. हे पण फणस, पाळेकरांनी फणस काढतात कुंबळीतल्या फणसाखाली बघा. नाही, थोडं पेरलो पाटल्या यारा. काय माझा आता मी ठेवलं. आता हिला आम्ही संकेताचा भात पेरू गेलो आणि काकू आमची, काकू म्हणता माझा पण पेरूचा. ही बघा, हे दोन कडे बघू गेले ट्रॅक्टर कसा चालवत होता. आणि तिकडे रोवण्यान पण भात पेरला ना. सगळे कोण ना कोण आता भाता पेरू घेतलेली आहे. संदीप काकाचा आणि माईचा भात पेरून दिलाय इकडे. संदीप काकाचा पण आणि माईचा पण. माईचा वेगळा आणि संदीप काकाचा वेगळा. संकेत येणारा माईचा भात लाव. संकेताच्या आजीचा भात पेरून दिलाय. आणि आता <clears throat> आमच्या एक पेरू गेलो इकडे खाली. ह्या साईडच्या घरातलं हे 9-10 कोपरे आहेत. ह्या साईड, या इकडचा घर, या रोशन्याचा घर, तर पवारांचा, रमेश पवार, गगनबेरी वडापाव सेंटर, त्यांचा घर या. तिची आई ही बघा, रम्या काकाची आई, आई या करता. काय नाही काय कोपऱ्याची साफसफाई चालू हा. <clears throat> आणि हा आमचा जुना घर, जुना म्हणजे नवीन. आय पोचता पप्या. हे चार पाच कोपरे उकळूचे आहेत. आणि ह्या बघा, या फाटणाच असता माझ्या कायम. मम्मा भात पेरता. आयता कसला आगे वैष्णवी. ह्या वैष्णवी तिकडे मग मीनाक्षी, ह्या मीनाक्षी. संदीप काकान पण ह्याच आणला ना.
ह्या मीनाक्षी आणि त्या घराकडे पेरला होता कसला वैष्णवी. आणि हा जयाचा 2 किलो पेरला ना घरातला, ता 2 किलो, ह्या 2 किलो, हय 6 किलो झाला. आणि ह्या चिंटूचा हा 5 किलो. काकी आधीच बांध खणता, परत खणूक नको म्हणता. माकाच म्हणता खणूचे लागतात.
काकी आधीच बांध करता म्हणता, परत खणूक नको. मी आता जाते खणूक.
पप्या, तू खण जा. पप्या आता चालला खणूका बाना.
बघा.
गरम होता. सकाळी पाऊस लागलो, आज काय मासे चढलेच नाही एवढं पाऊस लागून पण. माणसांची ताकद कमी पडता म्हणून बांधलंय ट्रॅक्टराक गुटा आणि गुट्यावलंय सगळा पप्याक पाठी बसून. पप्या भियाला. हा पेर. आता वर मळ्यातला पेरू जाता चिंटू आणि दादा तिकडनं इलो गाडी पाणी बंद करून, त्याका सांगले पाणी बंद करून म्हणून. पप्याक भिया बसवलंय तर पप्या लागला भिया. आता जाता वर. चला तर मग डायरेक्ट वरचा भात पेरताना तुमका दाखवतो. नो माझी आई दमली वाटता. काय दमली वाटता. मम्मा पेरता भात, मम्मा भात पेरता आणि तकडे बापो उकळ भरता. आणि आमचा पप्यान खणूक चालू केला नाही. पप्याक सांगता नाही. आता बसून इला पुरा ट्रॅक्टरवरनं.
बांधावर चढताना मी पडलं.
पडलं?
असतोय. ही बघ माकडं माय ही बघ हलता.
काय आहेत माकडा? छे, काहीतरी. पप्या चालवता ट्रॅक्टर. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोकणातल्या भात पेरणीचा आज दिवस होतो. आम्हीच तर सगळा भात पेरून मोकळा झाला. सगळ्यांनी भात पेरला नाही, कारण की पाऊस, रात्री जो पाऊस पडत होतो तो आता पाऊस नाही हा. आणि आमचा ट्रॅक्टर 15 HP असल्यामुळे त्याला सोडून द्यायचा आहे बघा आता. आता खयव जातो आता फक्त कोणी चालू शकता, टेन्शन नाही कसला. आता म्हणून परवडतं, बाकी कोणाला परवडत नाही. है ना मग? आता व्हिडिओला आजपर्यंत बघला, धन्यवाद. तर व्हिडिओ मी शेवट करते आता. नवीन कोणी लागलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. Bye bye, Tata.